डोक्याला ताप झाला बाई आता. बोल बोल ना. हॅलो. आत्या कधी म्हणा, आत्या कधी बोल ना. आत्या कधी म्हणा. हॅलो म्हण, हॅलो म्हण.
Hello.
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 मा मम्मीला पाठवून दे म्हणा. दिव्याला पाठवून दे म्हण ना. रडती कोण रडती? नाही रडत, तू फोन पाठवून दे म्हण. रडती लयच मायाच आहेस. हॅलो नाही, हॅलो हॅलो Hello नाही रे, हॅलो
Hello. Hello.
Hello नाही रे, हॅलो
Hello.
Hello नाही रे, हॅलो नाही, हॅलो म्हणा. मम्मीला पाठवून दे. बोल, माझ्या मम्मीला पाठवून दे. दिव्या पळून गेली म्हणतोय त्यो. हॅलो. आ आई अजिबात नाही, ती पोरगा रातच रडण. नको नको, तिला पाठवून दे इकडं. तुला झोपायचंय?
ओय, हे कोणाचं घर आहे? ओय.
होय, तुला झोपायचंय? झोपायचं? रातचं उठणार नाही ना? उठणार नाही रातचं? रातचं उठणार नाही ना? आ तिकडे जायचं, घरी जायचं, संगू का जायचं, दिव्या का जायचं? इथं नाही, इथं नाही झोपायचं ना? हा इथं नाही झोपायचं ना? नाही झोपायचं ना? जा निघ, निघ पटकन. काय प्रॉब्लेम काय तुझा? दिव्या का जायचं? दाद्या इकडे तू, धर. ही बोल, दिव्याला पाठवून दे म्हणा. फोन चालू जायचं. दिव्या का जायचं? दिव्या का जायचं? दिव्या का जायचं का? दिव्या का जायचं का? दिव्या का जायचं? हा ईद झोपतो? हा ईद झोपायचं का? हा काय कुठं कुठं निघायचं आता?
चल म्हणतोय.
कुठं जायचं? तुझा एकटा चल, तुझा एकटा. दरवाजा खोलून दे त्याला. जा जा एकटा, जा जा निघ. परत येऊ नको आमच्याकडं. हा परत येऊ नको आमच्याकडं. हा? जा हा जा तू, तुझा. हा चल म्हणतोय ते. कुणाला ह्याला पाठवू का? थांब थांब, तू नको जाऊ सूरज सार्थक, तू नको जाऊ, तू नको जाऊ, तुझा एकटा सार्थक. दाद्या एकटा जा तू. हा दाद्या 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 थांब, तू थांब ना. तू नको जाऊ, तू एकटा जाईल. तू इकडे, तू इकडे, तुझा एकटा जा, जा तू एकटा जा.
आ कुठं कुठं? जा तुझा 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 जा तू, निघ निघ, आम्ही नाही येणार. जा तू, बस झालं तुझे नाटकं, लय झालं तुझं, जा.
मी नाही येणार. जा.
नाही नाही अजिबात नाही. तुझे काय नोकर नाही तिथे. रात्री एक वाजले, एक किती वाजले तर रात्रीच्या एक वाजे पण जागा असतो कोण? हा इकडून तिकडं तिकडून इकडं रात्रभर तेच खेळ खेळायचं का? जा जा तू, तू जा.
दादू थांब, आपण इथं झोपायला जा. रडवलं त्याला तो चांगला आला तिकडे झोपायला.
ही झोपायचं दिव्याला जायचंय त्याला.
आणि झोप इथं झोपणार होतो ते.
मग बाय दादू. हा बाय दादू, बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर,
चप्पल घाल म्हणते, ते घाल म्हणते, ते घाल, चप्पल घाल. बाय दादू, बाय बाय दादा, बाय दादा, bye.
बाय कर, बाय कर. हा घालतो, बाय कर. हा घालतो, बाय कर.
Good night, good night, good night, good night,
Good night. Good night.
good night, bye bye.
Good night. Bye.
जाऊ आता.
चल.